सकाळची घाई, मुलांची शाळा आणि टिफिनमध्ये नेहमीच तीच तीच पोळी भाजी. मग प्रश्न एकच, आज टिफिनमध्ये काय वेगळं द्यायचं? चिंता सोडा, कारण टिफिन सिरीजच्या आज मी तुम्हाला दाखवणार आहे टिफिनसाठी हेल्दी, झटपट आणि चवदार असा पर्याय, तो म्हणजे palak pulao.
सहाव्या भागात.
अतिशय झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर मुलांचं पोषणही भरपूर होतं आणि मुलं देखील आवडीने खातील. चला, असा हा झटपट होणारा palak pulao आणि त्याबरोबर आपण बनवणार आहोत गाजराची कोशिंबीर. गाजराची कोशिंबीर आणि palak pulao अतिशय भन्नाट अशी जोडी आहे. त्याआधी तुम्हा सर्वांचं स्वागत आहे शुभज्योत रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत वळूयात आपण आपल्या रेसिपीकडे. सगळ्यात आधी पालक आपण शिजवून घेणार आहोत. आता हा palak pulao बनवत असताना तुम्ही पालक कच्चाही घेऊ शकता, डायरेक्ट कच्च्या पालकची प्युरी करू शकता, परंतु शिजवून घेतल्यामुळे पालकची चव थोडी अजून छान होते, त्यामुळे शिजवून घेते. पाणी छानपैकी गरम होऊ द्यायचं, पालक टाकायचं आणि 1-2 मिनटं फक्त त्यामध्ये शिजवून घ्यायचं. खूप जास्त शिजवायचीही गरज नाही. चला, पालक इथे आपला छानपैकी शिजला गेलाय, छान सॉफ्ट झालाय. गॅस बंद केलाय, पातेलं खाली उतरून घेते आणि तोपर्यंत कढईवरती ठेवते, ज्या कढईमध्ये आपण तांदूळ शिजवून घेणार आहोत, कारण आपल्याला पालकची प्युरी करून घ्यायची आहे. पालकची प्युरी होईपर्यंत पाण्याला आपल्या उकळी यायला मदत होईल. सकाळच्या घाई गडबडीमध्ये कोणतीही रेसिपी बनवत असताना, कोणताही पदार्थ बनवत असताना एकास एक पूरक कामं केली की पदार्थही पटकन होतो आणि खूप मोठी रेसिपी असली तरी अगदी झटपट अशी होऊन जाते. त्यामुळे पालकची प्युरी होईपर्यंत पाणी उकळेल, त्यामध्ये लगेच भात शिजवून होईल आणि आपण फोडणीला वळूयात. चला, आता मिक्सरमध्ये पालकची प्युरी घालून घ्यायची. 4 ते 5 आल्याचे तुकडे आणि 3 हिरव्या मिरच्या घातल्यात. त्याचबरोबर पालकाचा रंग आहे असा राहावा, हिरवागार राहावा म्हणून आवर्जून बर्फाचा खडा घालून घ्या. बर्फाचे तुकडे घातल्यामुळे पालकचा रंग आहे असा हिरवागार राहतो, नाहीतर पालक लगेच काळं पडायला सुरुवात होते. जरी तुम्ही कच्चा पालक मिक्सरला वाटत असाल तरीही ही स्टेप नक्की करा. कच्चा पालक वाटताना सुद्धा तुम्ही बर्फ घाला, म्हणजे पालकाचा कलर अजिबातही बदलत नाही. तुम्ही बघू शकता किती सुंदर फ्रेश ग्रीन कलर आलाय आपल्या पालकाला, हा फक्त बर्फामुळे आलाय. चला, प्युरी बाजूला ठेवूयात. पाणी आपलं इथे गरम झालंय, तर पाण्यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. लवंग, मिरी, दालचिनी, छोटी वेलची, मोठी वेलची, चक्रीफूल हे सगळे खडे मसाले घालून घ्यायचे. palak pulao ही एक पौष्टिक, चवदार आणि झटपट अशी तयार होणारी भाताची रेसिपी आहे. त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीतही अगदी 15 मिनिटात ही रेसिपी तयार होते. त्याचबरोबर पालकामध्ये भरपूर आयर्न आहेत, फायबर आहेत, त्यामुळे मुलांसाठी खूप हेल्दी आहे. एरवी असा मसाले भात जो आपण नेहमीचा करतो त्यापेक्षा जर तुम्ही palak pulao केला तर यातून आपल्या शरीरासाठी भरपूर असे खनिजं भेटतात. चला, आता पाण्याला छानपैकी उकळी आली, त्यामध्ये तेल घालून घेतले, त्याचबरोबर अर्ध लिंबूही पिळून घेतले. लिंबू पिळून घेतल्यामुळे भाताला छान पांढरा रंग यायला मदत होतो आणि भाताला चवही छान येते, त्यामुळे लिंबू आवर्जून पिळून घ्या. चला, आता तांदूळ घालून घेतले. इथे मी साधारण 1.5 ग्लास तांदूळ घेतला होता. 1.5 ग्लास तांदळासाठी त्याच्या 4 पट मी पाणी घेतले, त्यामुळे तांदूळ आपला मोकळा सुटसुटीत असा शिजायला मदत होते.
चला तर भात इथे आपला चांगला शिजला गेला आहे. आपल्याला हा भात डायरेक्ट पुलावमध्ये वापरायचा आहे, त्याच्यामुळे 70-80% न शिजवता पूर्ण तो 100% शिजवून घ्यायचा आहे, कारण हा पुलाव आपण परतून घेणार आहोत. ज्यावेळेला आपण बिर्याणीसाठी असा तांदूळ शिजवतो मोकळा, त्यावेळेला तो 70-80% शिजला तरी चालतो, कारण नंतर राहिलेला एक 20-30% तांदूळ हा दम देताना शिजला जातो. परंतु palak pulao बनवत असताना तसं होत नाही. पालकाबरोबर आपण ज्या वेळेला सगळा मसाला तयार करतो त्या मसाल्यामध्ये आपण तांदूळ फक्त परतवून घेतो, त्यामुळे भात व्यवस्थित शिजवून घ्या. चला आता सगळ्यात महत्त्वाची फोडणी करायला घेऊयात. कढई गरम केली, कढईमध्ये तेल गरम केले, तेलावरती सगळे खडे मसाले थोडे थोडे करून घालून घ्यायचे. यातले खडे मसाले जर तुमच्या मुलांना एखादा आवडत नसेल तर तो स्किप करू शकता. बाकीचे तुम्ही सगळे खडे मसाले घालून घ्या, लवंग, मिरी, दालचिनी, तमालपत्र, चक्री फुल आणि वेलची. त्यामध्ये घालायचा एक उभा चिरलेला पातळ चिरलेला कांदा. आता कांदा इथे आपल्याला छान गुलाबी रंगावरती परतवून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घातले, मीठ घातल्यामुळे कांदा आपला लवकर भाजला जातोय. चला कांदा इथे छानपैकी पचला गेलाय. आता यामध्ये आपण अजून काही भाज्या ॲड करणार आहोत, ते म्हणजे वाटाणे, गाजर. तुम्ही इथे तुमच्या आवडीच्या किंवा मुलांना ज्या कोणत्या भाज्या आवडत असतील त्या घालू शकता. पनीरही तुम्ही यामध्ये घालू शकता. छानपैकी palak paneer pulao तयार होतो. परंतु इथे मी गाजर आणि मटार घालून घेतले. फरसबी घालू शकता, कोबी असेल तरी कोबी थोडासा शिजवून तो घालू शकता. अशा कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. चला तर भाज्या 2 मिनटं छान परतवून घेतल्यात. आता झाकण ठेवून 1-2 मिनटं फक्त आपण याला वाफ काढणार आहोत, ज्यामुळे भाज्या आपल्या थोड्याशा मौसूद होतील, थोड्याशा छान शिजल्या जातील. पालक पुलावमध्ये भाज्या थोड्याशा क्रंची छान लागतात. जर तुम्हाला अजून थोडेसे जास्त शिजवायचे असतील तर पाण्याचा एक शिंतोडा देऊनही थोडं शिजवू शकता, परंतु वाफ दिल्यामुळे भाज्या छान शिजल्या गेल्यात, त्यामुळे मी पाण्याचा शिंतोडा दिला नाहीये. आता यामध्ये ही पालकाची संपूर्ण पेस्ट घालायची आणि छानपैकी परतवून घ्यायचं. आता हे वाटण, हा मसाला संपूर्ण आपल्याला एक तेल सुटेपर्यंत 5 ते 6 मिनिटं परतवून घ्यायचा आहे. त्याआधी आपण यामध्ये सगळे मसाले ॲड करणार आहोत. पालकाला छान तेल सुटायला लागले, त्यामध्ये आता घालूयात अर्धा चमचा लाल तिखट, त्यानंतर एक चमचा बिर्याणी मसाला आणि एक अर्धा चमचा मी गरम मसाला घातलाय. हे सगळे मसाले घालून परत एकदा छान मिक्स करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तुम्ही यामध्ये पावभाजी मसालाही घालू शकता, खूप छान टेस्ट येते त्यानेसुद्धा. चला आता मसाला छान परतवून घ्यायचा आहे, कारण हा मसाला जेवढा तुम्ही छान परतवून घ्याल, छान भाजून घ्याल, तेवढं तुमच्या भाताला चव छान येणार आहे. मसाला छानपैकी भाजला गेला आहे, तुम्ही बघू शकता क्वांटिटी ही चांगलीच कमी झाली आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. भाताला मीठ नाहीये, सुरुवातीला जरी पाण्यामध्ये आपण घातलं असलं तरी पाणी निथळून काढल्यानंतर मीठ संपूर्ण निघून जातं, त्यामुळे मसाल्यामध्ये मी बऱ्यापैकी मीठ घातले, जे की आपल्या मसाल्यासाठी आणि तांदळासाठी परफेक्ट असं आहे. आता संपूर्ण भात हा यामध्ये मी घालून घेते.
आणि हे छानपैकी आपल्याला आता परतवून घ्यायचं आहे. चला भात आता आपण ह्यामध्ये छानपैकी परतवून घेऊयात. सुंदर असा हिरवा पालकाचा रंग आहे, त्यामुळे भाताला इतका छान रंग येतो. हा रंग बघूनच मुलं खायला घेतील एवढा सुंदर असा ह्याला रंग येतो. बऱ्याच वेळेला लहान मुलं ही कलर बघून किंवा त्यांना खूप कलरचं अट्रॅक्शन असतं, त्यामुळे वेगळ्या रंगाचा काही पदार्थ दिसला, अगदी नेहमीचा पदार्थ वेगळ्या रंगामध्ये बनवला असला तरी ते आवडीने खातात. त्यामुळे या रेसिपीनंतर तुम्हाला मुलांना पालक कसा खायला घालायचा हा प्रश्नच राहणार नाही. या पद्धतीने तुम्ही जर मुलांना पालक खायला घालचाल तर न खाणारी मुलंसुद्धा आवडीने खातील. चला छानपैकी पालकाच्या या मसाल्यामध्ये हा भात मी कोट करून घेतलाय. एक 2 मिनटं छान त्याला परतवून घेतलाय, म्हणजे सगळे मसाले सगळे फ्लेवर तांदळाला लागतील, भाताला लागतील आणि भात अतिशय टेस्टी असा तयार होईल. तुम्ही बघू शकता किती सुंदर परतला गेलाय, अगदी गरमागरम वाफा निघतायत त्यातून. वरून कोथिंबीर घातली आहे, कोथिंबीर घालून परत एकदा ह्याला मी छान परतवून घेतलाय. एक 5 ते 6 मिनटं फक्त मी ह्याला परतवून घेतलाय मसाल्यांमध्ये. चला इथे palak pulao आपला तयार झालाय. या palak pulao बरोबर खाण्यासाठी गाजराची कोशिंबीर बनवून घेऊयात. गाजराची कोशिंबीर बनवण्यासाठी वाटीमध्ये दही घेतले, दह्यामध्ये खिसलेला गाजर, चिरलेली मिरची आणि चिरलेली कोथिंबीर घातली आहे. त्याचबरोबर अगदी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर साखर घालून घेतली आहे. पाव चमचा साखर आणि अगदी चिमूटभर मीठ घातले. हे सगळं छानपैकी मिक्स करून घ्यायचं. जर तुमची मुलं हिरवी मिरची खात नसतील किंवा अगदीच लहान असतील, त्यांना मिरची काढून खाणं जमणार नसेल तर अगदी चिमूटभर लाल तिखटही तुम्ही घालू शकता, त्यामुळे ही छान गोडूस तिखट अशी चव येते. चला इथे palak pulao, गाजराची कोशिंबीर आणि कढेला गाजर हे सगळं मी छानपैकी सर्व करून घेतलंय. आजचा मुलीचा टिफिन अतिशय जबरदस्त असा झालाय, पोषणयुक्त सुद्धा झालाय आणि झटपटही, म्हणजे माझंही काम वाचले आणि तिचीही इच्छा पूर्ण झाली आहे. तुम्ही देखील असा झटपट होणारा परंतु अतिशय पौष्टिक असा टिफिन तुमच्या मुलांच्या शाळेसाठी नक्की बनवा आणि मुलं घरी आल्यानंतर काय म्हणाली, त्यांना कसा वाटला टिफिन हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपल्या shubhjyotrecipe या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा टिफिन सिरीज या भागात. मला कोणती रेसिपी टिफिनसाठी बघायला आवडेल हेही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आपण त्याही रेसिपी नक्की ट्राय करूयात. चला भेटूयात पुन्हा एकदा अशाच चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.